देटावाली 150 रुपये किलो आहे.
150 रुपये किलो आहे.
येस, माल एक नंबर आहे, कोरडा माल राहील त्याचा. ओरिजिनल शंकेश्वरी प्युअर रसगुल्ला, प्युअर रसगुल्ला आपल्याकडं.
संकेश्वरी आहे का? रसगुल्ला आहे का?
ही काश्मीरी बेडगी, ओरिजिनल काश्मीरी बेडगी राहील.
काश्मीरी बेडगी.
घेतली सिपाहीमधली ही देटानवाली आहे, ही 150 रुपये किलो आहे.
आणि हिचा भाव का बघायला मिळतो आपला?
यांचं 170 रुपये किलो आहे. 70 रुपये.
170 रुपये किलो.
ही चालू आहे आता इकरीला असं 220 रुपये इकडून आलो तर 200 पर्यंत येईल तुम्हाला.
व्हरायटी कशी बघायला मिळली यांच्याकडे?
चांगली भेटली.
व्हरायटी उत्तम आहे. आम्ही 2-3 वर्षापासून हीच मिरची वापरतो, या दुकानावरून मिरची घेतोय.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार चौधरी, परत तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलेलो मित्रांनो. तर मी आज आलोय धुळे या ठिकाणी, तर तुम्हाला दाखवून देतो हे पण मी कुठे आलेलो ते पण दाखवून देतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आज आलेलो आहे जय सेवालाल ट्रेडर्स मिरची मसाला या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो. तर खूप ताईंनी कमेंट केले होते मला, तर आता तुम्ही आता खानदेशी मिरची मसाल्याचे व्हिडिओ आणा, तर आम्हाला अजून कमी प्राइसमध्ये कुठे मिरची बघायला मिळणार आहे, तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ आणलेला मित्रांनो. तर जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर चला मग आता आपली ब्लॉगची पण सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्रांनो यांचं शॉप आहे, तर तुम्ही बघू शकता आता यांचं शॉप आहे, तर यांच्याकडे मिरची पण आपल्याला भरपूर प्रकारची आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही मिरची पण बघू शकता आणि मिरचीची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि भरपूर आपल्याला यांच्याकडे मिरची बघायला मिळू राहिली. ठीक आहे, तर मित्रांनो हे शॉपचे ओनर आहे, तर हे ज्ञानेश्वर भाऊ आहे. तर नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ, तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिरच्या बघायला मिळतात?
नमस्कार. आपल्याकडे गावरानी बोलता शंकेश्वरी आहे, नंदुरबार दोंडाची जी गावरानी आहे, चपाटा आहे, रसगुल्ला आहे, काश्मीरी आहे, अजून वेगवेगळी व्हरायटी आहे, सिपाही आहे, आर्निमा आहे, भरपूर प्रकार आहे आपल्याकडे.
तर तुम्ही आम्हाला दाखवू शकता का आता तुमच्याकडे कोणत्या कोणत्या मिरच्या बघायला मिळणार?
येस, बघून घ्या.
ठीक,
ही ओरिजिनल गावरानी प्युअर आपल्याकडची, प्युअर ओरिजिनल, ओरिजिनल गावरानी.
प्युअर गावरानी का? आता याचा काय भाव चाललाय आता?
ही चालू आहे आता इकरीला असं 220 रुपये इकडून आलो तर 200 पर्यंत येईल तुम्हाला.
म्हणजे कुठलेली मिरची का असं?
खुललेली मिरचीवर.
ठीक आहे,
हो. आणि ही आहे शंकेश्वरी नंदुरबार दोंडाची जी गावरानी प्युअर.
असं आहे का?
हो.
ठीक आहे, तुम्ही मित्रांनो तुम्ही मिरची पण बघू शकताय. तर दादा थोडी मिरची पण दाखवा आम्हाला कशी आहे तुमच्याकडे.
हे बघा, एक नंबर मिरची असते गावरानी म्हणजे.
आणि आता हिचा काय भाव चालला आता?
ही 210 रुपये.
210 रुपये.
हो.
पुढे मागे थोडे मिरचीचे भाव पण
वाढत राहतात, तसं काही नाही, जसे आवक राहिली तसं वाढत राहतात, कमी जास्त वाढत राहतात.
वाढत आता, थोडंफार कमी पण होऊ शकतो, असं आहे का?
हो.
ठीक आहे, चालेल. पुढची आता कोणती मिरची बघायला मिळणार?
ही सिपाही आहे.
शिपाई.
हो.
ठीक.
माल एक नंबर आहे, कोरडा माल राहील त्याचा.
आणि हिचा काय भाव चालला आता?
याचं 200 रुपये.
200 रुपये.
हो.
हिचा पण मिरचीचा भाव म्हणजे पुढे मागे कमी होऊ शकतो.
कमी जास्त होत जातं.
आणि कोणती निवडलेली का?
ही निवडलेली सर.
ठीक आहे, आता पुढची कोणती आपल्याला?
हो. ही बघा, ही शंकेश्वरी प्युअर ओरिजिनल शंकेश्वरी आहे.
ओरिजिनल शंकेश्वरी प्युअर.
संकेश्वरी आहे का ही? असं आहे का?
हो, निवडलेली राहते आपल्याकडं.
ही पण निवडलेली आहे का? आणि आता हिचा काय भाव चालला आपला?
याचं चालू आहे 190 रुपयाचा.
190.
ओके, कमी जास्त होत राहतं.
हिचा पण रेट कमी जास्त होऊ शकतो. ठीक आहे.
ही एक रसगुल्ला आहे,
रसगुल्ला आहे का?
रसगुल्ला आहे, प्युअर रसगुल्ला आहे आपल्याकडं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही रसगुल्ला मिरची आहे. ठीक आहे. तर आता हिचा काय भाव चालला आता?
याचा 300 रुपये रसगुल्ला आहे.
आणि डेटावाली येते ना याच्यामध्ये, म्हणजे याच्यात काही
डेटा कुठून येत नाही, डेटा नॉलेज येत आहे.
हिचा काय भाव सांगितला तुम्ही आता?
याचा 300 रुपये.
300 रुपये का?
ओके.
ठीक.
ही काश्मीरी बेडगी, ओरिजिनल काश्मीरी बेडगी राहील.
काश्मीरी बेडगी.
हो.
ओके. आणि कशी आपल्याला याच्यामध्ये डेटामध्येच मिळते का बघा?
हो, डेटांमध्ये मिळत आहे.
आणि
काश्मीरी रसगुल्ला चपाटा हे डेटांवर जातं, डेटा कुठून भेटत नाही.
असं आहे का? आणि या काश्मीरीचा काय भाव चालला आता आपला?
ते बी 300 रुपये.
300 रुपये का?
ओके.
ठीक आहे.
ही एक चपाटा आहे, ओरिजिनल चपाटा राहील, प्युअर चपाटा.
ही चपाटा आहे का?
ओके.
तर आता हिचा काय भाव चालला आता?
याचा 250 रुपये चपाटा चालू आहे.
आणि दादा, माझा एक प्रश्न होता, आता ह्या तुम्ही ह्या मिरच्या दाखवल्या आहे, तर हे कशासाठी वापरल्या जातं म्हणजे?
बोला. हे आता हे कलरसाठी वापरता, याला तिखटपणा म्हणजे कलरसाठीच वापरता, याला घट्टपणासाठी वापरता. रस चपाटा घट्टपणासाठी वापरता, काश्मीरी येतं कलरसाठी वापरता आपला, म्हणजे वर्षभर त्याचा तिखट बुरा नाही पडत त्याच्याने.
घट्टपणासाठी का? कलरसाठी वापर असं आहे. मित्रांनो, आता हे दादा पण आले ते मिरची घ्यायला, तर यांनी पण आता मिरची घेतली, तुम्ही बघू शकता यांची पण यांनी आता मिरची घेतलेली आहे. ठीक आहे. तर दादा, तुम्ही आता यांच्याकडे मिरची घेतली, यांच्या इथल्या आता तुम्हाला मिरच्या कशा वाटल्या?
मस्त एकदम सर, क्वालिटी एकदम मस्त चांगली आहे.
आणि यांचे भाव पण तुम्हाला कसे वाटले?
ज्या प्रकारे लोकल माणसांना पाहिजे तसे त्या प्रकारे आहे.
ते आणि मिरची पण चांगली नाही यांची. मित्रांनो, या ताईंनी पण आता मिरची घेतलेली आहे. ठीक आहे. तर ताई, तुम्ही कुठून आलेले आता?
मोवाडीहून.
मोवाडीतून आलेले आहे का?
हा.
तर तुम्हाला यांच्या इथली मिरची कशी वाटली आता?
छान वाटली.
आणि यांची मिरची म्हणजे तुम्हाला व्हरायटी कशी बघायला मिळली यांच्याकडे?
चांगली भेटली.
व्हरायटी उत्तम आहे. आम्ही 2-3 वर्षापासून हीच मिरची वापरतो, या दुकानावरून मिरची घेतोय.
असं आहे का?
हो,
आणि यांचे भाव पण तुम्हाला कसे वाटले असे?
चांगलं आहे बाकी व्यवस्थित.
चांगले वाटले. व्यवस्थित.
म्हणजे ठीक आहे ना, म्हणजे इतरपेक्षा यांचे मिरचीचे भाव?
हा, व्यवस्थित देतात. हा.
ओके, ठीक आहे, चला धन्यवाद.
हा, धन्यवाद.
तर दादा, आता पुढची आपल्याला कोणती मिरची बघायला मिळते?
ही बारीक आहे, लोंगी आहे त्याच्या.
लोंगी मिरची आहे का?
हो,
ही कशी आपल्याला म्हणजे निवडलेली मिरची आहे का?
निवडलेली मिरची आहे.
आता हिचा काय भाव बघायला मिळतो आपल्याला?
ही 230 रुपये, 30 रुपये.
230 रुपये. ठीक आहे, चला.
त्याच्यातली डेटावाली बी आहे, हे बघा डेटावाली, डेटावाली 150 रुपये किलो आहे.
हा, 150 रुपये किलो आहे, म्हणजे बिगर निवडलेली.
येस, बिगर निवडलेले. त्याच्यात कसं बायांचे निवडलेले तर आता डेटांचे निवडलेलेचे घाण कचरे सगळे निवडून आवडून ते भाव वाढतं आपला.
आणि याच्या आता ही
आणि असे डेटनवाले घेतले तर थोडाफार कमी असतं, त्याचं 5-10 रुपयाचा 50-60 रुपयाचा फरक असतो त्याच्याने.
असं आहे का? आणि जी आता ही मिरची तुम्ही लोंगी दाखवली, ही कशासाठी वापरला तुम्ही?
हो, ही तेजपणासाठी वापरतात आपण, तिखटपणासाठी आपण.
तिखटपणासाठी का? ठीक आहे.
आता ही जर घेतली सिपाहीमधली, ही डेटनवाली आहे, ही 150 रुपये किलो आहे.
ही देटनवाली शिपाई मिरची आहे का?
डेटनवाली सिपाही मिरची
हा, हिचा काय भाव बघायला मिळतो आपल्याला?
ही तुम्हाला ती 160 रुपये, 160 रुपये.
160 रुपये किलो. ठीक.
आणि या कोणत्या मिरच्या आता?
ही शंकेश्वरी, त्याच्यातली मोठी लंबी शंकेश्वरी.
मोठी लंबी संकेश्वरी.
हो, लंबी शंकेश्वरी.
आणि आता आणि हिचा भाव का बघायला मिळतो आपला?
यांचं 170 रुपये किलो आहे ते. 70 रुपये किलो.
170 रुपये किलो.
शंकेश्वरी मोठी लंबी आहे ते.
म्हणजे ही निवड म्हणजे याच्यात असं आहे.
ओरिजिनल निवडलेले नाही, देटनवाले ते. ओके.
आणि ती निवडलेली होती का?
ती निवडलेले होते ते.
ठीक आहे, चला. आणि ही पण तीच आहे का?
ही ती अर्निमा आहे.
अर्निमा आहे का?
हो, अर्निमा.
आणि हिचा काय भाव बघा?
यांना 200 रुपये आहे, देटनवाले ते.
ही मिरची आता तुम्ही आम्हाला दाखवू शकता कसं, म्हणजे आमचे आता व्ह्यूज बघू राहील त्यांच्याकडे.
ही अर्निमा आहे प्युअर.
अर्निमा आहे का?
हो.
आणि हिचा काय भाव बघायला मिळतो आपल्याला?
यांना 210 रुपये आहे, 200 पर्यंत येऊ शकतो आपल्याला, असं गिऱ्हाईकांना देऊ शकतो.
असं आहे का? तर दादा आमचा एक प्रश्न आहे, तर आता ज्यांना कधी बाहेर गावाला पाहिजे असेल, नाशिक या मालेगाव आपल्या खेडेपाडे जे असेल, तर तुम्ही ऑनलाईन पाठवू शकणार का त्यांना?
बोला. पाठवू शकतो सर, तसं काही नाही, पण पाठवायचा चार्ज असतो त्या कस्टमरांना कलर असतो.
कस्टमरांना करावं पडणार का चार्ज?
ओके.
तर मित्रांनो तुम्हाला चार्ज करावा पडणार, हे मिरची पाठवू शकता तुम्हाला, फक्त जो काही चार्ज असेल पाठवण्याचा तो तुम्हाला करावा पडणार.
हो.
बाकी जे मिरचीचे भाव जे राहणार तर ते तुम्हाला सांगू शकता. ठीक आहे.
ओके.
तर दादा ज्यांना पण आता धुळ्याचे लोक आहे तर त्यांना तुमच्याकडे यायचं असेल तर तुमचा ऍड्रेस काय मग आता आपल्याला?
हे नटराज टाकी, नटराज टाकी काजी प्लॉट, मिरची पतारी.
हां, मिरची पतारी का?
हो, जय सेवालाल आपल्या दुकानाचं नाव आहे.
ठीक आहे. आणि ज्यांना कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर काय मग?
कॉन्टॅक्ट नंबर 9359361671 हे आपला फोन नंबर आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो आपल्या दादांनी पण खूप चांगली माहिती दिली यांच्या शॉपच्या बद्दल.
ज्ञानेश्वर जाधव.
तर आपल्या चॅनलबद्दल दादांचे धन्यवाद करूया. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर मित्रांनो त्या दादांनी पण आपल्याला खूप चांगली माहिती दिली त्यांच्या शॉपच्या बद्दल. तर आपल्याला भरपूर मिरच्या दाखवल्या त्यांनी. तर ज्यांना पण मिरची पाहिजे असेल तर त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आणि हा ब्लॉग पण कसा वाटला तर नक्की कमेंट करा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.